नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी राज ठाकरेंचा खळखट्याक, पीक विम्यावरून राज ठाकरेंचा निशाणा, पीक विमा सरसकट वाटपाला सुरुवात. नेमकं ठाकरे काय म्हणाले ते पाहूया. राज्यातील बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या तक्रारी माझ्याकडे आल्या असून पीक विमा कंपनीविरोधी शेतकरी आक्रमक आहेत. ज्या बळीराजाला आज मदतीची गरज आहे, मात्र बऱ्याचशा शेतकऱ्यांना पीक विमा न मिळाल्याच्या तक्रारी माझ्याकडे येऊन पडल्या आहेत. बळीराजाचा विसार या सरकारासहित विरोधकांना पडला असून त्यांना फक्त राजकारण करायचं आहे, असा टोला ठाकरे यांनी लगावला. पीक विमा कंपन्यांना मी थेट सांगतोय, तुमच्या अहवालानुसार शेतकऱ्यांना पीक विमा वाटप करा, स्वतःचे खिसे भरू नका, अन्यथा गाठ माझ्याशी आहे, असा इशाराच ठाकरे यांनी दिला. पीक विम्याच्या अर्ध्या हिस्स्यापोटी तुम्हाला सरकार पैसे देत आहे, तरी देखील तुमचं शेपूट वाकडं का, असा सवाल देखील राज ठाकरे यांनी कंपन्यांना विचारला. मी या ठिकाणी तुम्हाला थेट सांगतोय, पंधरा दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा करा, अन्यथा माझ्याशी गाठ आहे. शेतकऱ्यांच्या तक्रारी जर परत माझ्याकडे आल्या तर अवघड होऊन जाईल, असा इशारा ठाकरे यांनी आज दिला. तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.